नमस्कार, मी वर्धमान ऍग्रो अ, संभाजीनगर इथं आमचं रिटेल आणि होलसेलचं दुकान आहे. अ, मागील दोन वर्षापासून आम्ही Ardour seed private limited Sangli यांचं ड्रीम येलो, यश ऑरेंज आणि अ, आता नवीन आलेली व्हरायटी पुष्पा ऑरेंज याचं सेल करत आहे. अ, तर यांचं शेतकऱ्यांना खूप चांगलं रिझल्ट आलेला आहे. इतर कंपन्यापेक्षा ज्या इस्टॅब्लिश कंपनी आहे त्या कंपनीच्या कम्पॅरेटिव्ह ही व्हरायटी मार्केटमध्ये सक्सेस होत आहे. सक्सेस रेटही खूप चांगला आहे व शेतकरी ह्या वाणाला खूप पसंती देत आहे. अ, आमचं होलसेल बिझनेस असल्यामुळे होलसेलचे पण खूप व्यापारी, म्हणजे जसं की एकदा दिल्यानंतर एकदा प्रेशराईज आम्ही करू शकतो, पण सेकंड डिमांड येणं म्हणजे त्याचं रिझल्ट असावं लागतं. तर खूपदा सेकंड डिमांड येते, म्हणजे प्रोडक्ट खूप चांगलं आहे असं मार्केटमधून समजा आम्हाला फीडबॅक चांगलं येत आहे. तर फुलाची क्वालिटी जी आहे ते खूप चांगली आहे. पाणी धरून ठेवण्याची क्षमता आणि स्पंजिंग ह्या दोन गोष्टी खूप चांगल्या आहे याच्या. आणि अ, ह्या व्हरायटीचं एक वैशिष्ट्य असं आहे की किपिंग क्वालिटी चांगली असल्यामुळे अ, तुम्ही ट्रान्सपोर्टिंग करताना दोन तीन दिवस असं टिकू शकतं. कारण की जे काही जे आहे आम्ही बघितलं आहे, आम्ही पण फील्डवर जातो, तर काही जे थोडं जरा लवकर खराब होतात, तर या व्हरायटीला तसा प्रॉब्लेम येत नाही, लांबपर्यंत टिकते. शेतकऱ्यांकडून आम्हाला असं फीडबॅक आलेला आहे, अ, रोगप्रतिकारक क्षमता याची चांगली आहे, अ, कमीत कमी स्प्रे करावं लागतं. Prime orange, dream yellow, Yash orange अ, ह्या व्हरायट्या अ, शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेल्या आहे. त्याकरता अ, शेतकरी म्हणजे मित्र ह्या गोष्टीवर अ, चांगलं त्यांचं फीडबॅक आहे. मागील दोन ते तीन वर्षापासून अ, ह्या व्हरायटीला चांगली मागणी आहे संभाजीनगर आणि परिसरातील अ, जिल्ह्यातून आणि अ, शेतकऱ्यांकडून चांगला फीडबॅक येत आहे. Ardour Seeds कंपनीनं नवीन एक व्हरायटी शेतकऱ्यांसाठी लॉन्च केलेली आहे, पुष्पा येलो नावाची. तर अ, त्या व्हरायटीचं वैशिष्ट्य असं आहे की पावसाळ्यात तर म्हणजे तसे बारा महिने चालते, पण पावसाळ्यात त्याची म्हणजे पाणी धरून ठेवण्याची क्षमता आणि किपिंग क्वालिटी खूप छान आहे. तरी शेतकरी मित्रांना आव्हान आहे की ह्या व्हरायट्या तुम्ही वापरायला काही हरकत नाही. Dream yellow, prime orange, Pushpa orange या व्हरायटी आपल्या दुकानात विक्रीसाठी उपलब्ध आहे. तरी व्यापारी मित्रांना आणि शेतकरी मित्रांना आव्हान आहे की अ, तुम्ही जास्तीत जास्त याची लागवड करून सहकार्य करा. अ, ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करायची आहे त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा नंबर आहे अठ्ठ्याण्णव नऊ शून्य शून्य एक अडोतीस एक्कावन्न. ॲड्रेस वर्धमान ॲग्रो एजन्सी, संभाजीनगर. धन्यवाद.